चार डिसेंबर रोजी नेव्ही डे आहे. तर हुतात्मा प्रतिष्ठाननी तीन डिसेंबरपासून म्हणजे आजपासून उद्यापर्यंत भारतीय नौसेनेमध्ये जेवढे लढाऊ जहाजं आहेत, विमानवाहू नौका आहेत आणि लढाऊ विमानं आहेत, यांची पूर्णपणे माहिती शाळेतील विद्यार्थी, महाविद्यालयीन विद्यार्थी, त्याचबरोबर नागरिक यांना देत आहोत. आणखी एक उपक्रम ह्याच प्रतिष्ठानने राबवला आहे. तो उप उपक्रम असा आहे, जास्तीत जास्त मराठी युवक युवती सैन्य दलामध्ये जावेत म्हणून एन डी ए आणि C D S national defence अकॅडमीला कसे जाऊ शकतील, त्याची परीक्षा प्रक्रिया काय, त्याची पात्रता निकष काय आणि ते जाण्यासाठी काय काय करावं लागतं याचा मार्गदर्शन वर्ग आम्ही आयोजित केला आहे. त्याचबरोबर C D S combined defence services जे ग्रॅज्युएशन नंतर केल्या जाते त्याबद्दल पण आम्ही माहिती देत आहोत. प्रश्नपत्रिकेचं स्वरूप काय असेल, प्रश्नपत्रिकेमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीचे प्रश्न मराठी मीडियमचा असो, हिंदी मीडियमचा असो किंवा इंग्रजी मीडियमचा असो, राष्ट्रीय स्तरावर तुम्हाला स्वतःला सिद्ध कसं करायचंय हे आजच्या मार्गदर्शन वर्गामध्ये आम्ही सांगत आहोत. शाळांचे विद्यार्थी पण आहेत आणि महाविद्यालयीन विद्यार्थी आहेत. आत्तापर्यंत आत्ता वाजलेत एक वाजून पंधरा मिनटं, आत्तापर्यंत जवळजवळ सहा शाळांनी आपल्याला भेट दिलेली आहे आणि प्रत्येक वेळेस दीडशे ते एकशे साठ मुलं आलेले आहेत. बसायला जागा नसती, मुलं उभा राहतात आहे, प्रश्न विचारतात आहे आणि प्रश्न विचारत असताना एक जाणवलं, विद्यार्थी नुसते ऐकायला नाही आलेले, विद्यार्थी समजून घ्यायला पण आलेले. आणि सगळ्यात जास्त मला एक जाणवतं, बरोबर आलेले शिक्षक पण तेवढेच सजग आहे, बरोबर असलेले शिक्षक त्यांना जाणीव करून देतात आहे, माहिती देत आहेत. आजचा जो कार्यक्रम नेव्ही डेचा आहे, जो चार डिसेंबरसाठी आम्ही आजपासून सुरुवात करत आहोत, त्याचं जे साध्य आहे ते साध्य आम्ही कुठंतरी सुरुवात केलेलं आहे असं मला वाटतं.